इलेक्शन आणि आचारसंहिता असल्यामुळं त्याचं औचित्य साधून 26 तारखेला जयंती उत्सव, त्याचबरोबर संघटनेची स्थापना असा दुहेरी कार्यक्रम आम्ही फटाक्या मैदान, जे रेणुका माता मंदिरची कमानच्या समोरच आहे, तिथे आयोजित केलेला आहे. त्या अनुषंगानं या संघटनेबद्दलची माहिती देण्यासाठी आणि या संघटनेचं ध्येय धोरण उद्दिष्ट सांगण्यासाठी की नव्या दमाने हे जे संघटन उभं केले त्यामागचा हेतू काय सांगण्यासाठी संस्थेचे जे मार्गदर्शक आहेत आमचे बालाजी आवारे पाटील आणि आम्ही त्यांचे सगळे सहकारी, संघटनेचे शिलेदार, आपल्या पत्रकार बांधवांचे जे काही प्रश्न आहेत त्यांना उत्तर देण्यासाठी आपल्या समोर आलेलो आहोत.
आपण निवेदन केलं आहे.
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. आपण धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची जयंती छत्रपती संभाजीनगरच्या नामांतरानंतर सर्वात मोठी मराठवाड्याच्या वतीने साजरी करत आहोत. दुसरा विषय असा आहे की धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान नावाने एक महाराष्ट्रात नव्याने नवरूप घेणारी संघटना स्थापन करत आहोत. या दोन्हीही गोष्टीचा औचित्य साधून आम्ही तुम्हाला पत्रकार बांधवांना विनंती केली होती की तुम्ही इथे या. तुम्ही आल्याबद्दल आम्ही तुमचे खरंच आभारी आहोत. आणि संघटनेच्या माध्यमातून तरुणांना जे काही आपल्याला मार्गदर्शन करता येईल किंवा समाजासाठी काय कार्य करता येईल त्या विषयावर इंटरेस्ट घेतले जाणार आहे. तुमचे काय प्रश्न असतील ते विचारा. आणि जयंतीच्या बाबतीत अभि मुंडे, शिवशाही सुरेश जाधव आणि विठ्ठल कांगणे हे तीन लोक समाजाला प्रोत्साहन करण्यासाठी किंवा मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत.
शिवजयंती सॉरी, छत्रपती संभाजी महाराजांची जयंती 14 मेला झालेली आहे. आपण 26 तारखेला मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा करणार आहात, ठीक आहे. त्याचं स्वरूप काय असणार?
काय झालं दादा, आम्ही जेव्हा मराठवाड्यात फिरलो होतो आणि समाज
स्वरूप काय असणार?
रॅली राहणार आहे, शंभू गाथा होणार आहे, शाहिरांचा पवाडा होणार आहे आणि संघटनेची स्थापना होणार आहे.
संघटनेची स्थापना.
आणि त्याच्या वेळा वगैरे सांगा ना, डिटेल सांगा ना.
रॅली 3:30 वाजता निघणार आहे टीव्ही सेंटरवरून. त्यानंतर अण्णाभाऊ साठे पुतळ्याला जाणार आहे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. गल्लत होतीये. तारीख आणि वेळ सांगा. किती तारखेला रॅली कुठून निघणार, गडबड नका करू, काही प्रॉब्लेम नाही, व्यवस्थित करा.
ओके. दिनांक 26 मे, वार रविवार, 3 वाजून 30 मिनिटाला TV centre इथे छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून रॅली पुढे अण्णाभाऊ साठे पुतळ्यापर्यंत जाणार आहे. तिथे परत एकदा अभिवादन करणार. त्यानंतर भडकल गेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला. त्यानंतर आम्ही बाबा पेट्रोल पंप मार्गे क्रांती चौक इथे जाणार आहोत. क्रांती चौकला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून अहिल्याबाई होळकर चौकामध्ये जाणार आहे. तिथे अहिल्याबाई होळकरांच्या पुतळ्याला वंदन करून देवगिरी कॉलेज मार्गे, दर्ग्या मार्गे रेणुका माता कमान मंदिरासमोरील फटाका मैदाना इथे कार्यक्रमाच्या ठिकाणी जाणार आहे.
म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना सोडून देणार?
नाही, छत्रपती शिवाजी महाराजांचं घेतलं ना, क्रांती चौक घेतलं ना.
ते का तुम्हाला असं का वाटतं की ह्या आपण कार्य सक्रिय संघटना खूप मोठ्या आहेत सध्याला, ज्या मराठा समाजाचे प्रश्न असतील या जे जे प्रश्न आहेत, म्हणजे मराठवाड्याचे प्रश्न घेऊन आलेले आहेत, अनेक संघटना आहेत अशा आहेत. तुम्हाला असं का वाटलं की बाबा की आपण आम्ही देखील स्थापन करावं, आम्ही देखील चळवळ करावं, असं का वाटलं?
ॲक्च्युली आज जर महाराष्ट्रातली आणि मराठवाड्यातली तुम्ही जर परिस्थिती पाहिली ना, जेवढ्या संघटना झाल्या यांनी मराठवाड्यातूनच क्रांती केली, पण मराठवाड्याबाबतीत आतापर्यंत कार्य काय झालं? मला खरंच सर्वांना, तुम्हाला पत्रकारांना पण विचारायचं आहे आणि संघटनेला पण विचारायचं आहे. आजपर्यंत मराठवाड्याविषयी चळवळी करताना प्रत्येकाने चळवळ केली, पण त्या मराठवाड्याच्या बाबतीत कोणी विचार केला आहे? कुठं मराठवाडा हा विषय म्हणून आंदोलन झाले आणि किती झाले? मी तुम्हाला सांगतो, मराठवाड्यातल्या तरुणांना कुठं रोजगार निर्मिती आहे? आज तुम्हाला सांगतो, 15,000 रुपयाने कोणी छत्रपती संभाजीनगर येत आहे, कोणी पुणे जात आहे. आणि जेव्हा लातूरचा माणूस 15,000 रुपयाच्या दोन्ही शहरात येऊन काम करतोय ना, तर त्याला त्या 15,000 रुपयात त्याचंच होत नाहीये, तर त्यांचा काय उपयोग आहे? त्यामुळे आम्ही तरुणांसाठी रोजगार निर्मिती करण्यासाठी ही संघटना स्थापन करणार आहे. आपण संघटनेच्या माध्यमातून स्वतःचा एक कपड्याचा ब्रँड चालू करणार आहेत आणि मसाला उद्योग एक ब्रँड चालू करणार आहे, जेणेकरून संघटनेसाठी कार्य करणाऱ्या सर्व तरुणांना रोजगार निर्मिती होईल. आज मी तुम्हाला सांगतो, पूर्ण भारतामध्ये 70% तरुण आहे, तरी पण भारताची क्रांती होत नाहीये. आणि ही आकडेवारी मी तोंडी नाही सांगत, नॅशनली पण तुम्ही बघा, ती तुम्हाला बघायला मिळेल. तर तरुणांना एकत्र करून आपल्याला नवीन काहीतरी क्रांती करायची हा विचार घेऊन आम्ही ही संघटना स्थापन करतो.
जे तुम्ही संघटना संघटना स्थापन करणार आहे, कुठे कुठे सक्रिय राहणार, ते कुठे कुठे काम करणार, महाराष्ट्रभर करणार की देशभरात करणार आहे, कसं?
नाही, आज आम्ही मराठवाडा हाच विषय टार्गेट केलेला आहे. आम्ही मराठवाड्याच्या आठही जिल्ह्यात 13 जानेवारीपासून फिरतोय आणि प्रत्येक तळागाळातील जिल्हा परिषद सर्कल असेल, पंचायत समिती गट असेल, तालुका असेल, जिल्हा असेल, तर प्रत्येक ठिकाणी आम्ही एक वेळेस नाही, तीन वेळेस गेलो. जेव्हा आम्ही पहिल्यांदा गेलो तर आम्ही समाजाला विचारलं की बाबा, आम्ही अशी अशी संघटना स्थापन करायचा विचार करतोय, करावं का? त्यानंतर समाजातल्या लोकांचा आम्हाला रिस्पॉन्स आला. त्यानंतर दुसऱ्या वेळेस आम्ही गेलो त्याच लोकांपर्यंत, तिथं जाऊन आम्ही त्यांना विचारलं, सांगितलं की बाबा, आम्ही धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान नावाने संघटना स्थापन करतोय. तर तेव्हा त्या नावाला पण लोकांनी ॲक्सेप्ट केलं. आणि आम्ही तिसऱ्या वेळेस गेलो की आपण 26 मेला स्थापन करतोय, कारण 14 मेला पूर्ण मराठवाड्यात साजरी होणार आहे संभाजी महाराजांची जयंती आणि जयंती आपल्याला छत्रपती संभाजीनगरला करणं गरजेची आहे, म्हणून आम्ही 26 मे ही तारीख सगळ्यांच्या विचाराने ठरवली.
तुम्ही कोणत्या पक्षाशी रिलेटेड आहे? तुमची संघटना विधानसभेला आपण आता सामोरे जाणार आहात, कोणत्या पक्षाशी तुम्ही युती करणार आहात?
आम्ही कुठल्याच पक्षाची युती नाही करणार आहे.
प्रत्येक जण हेच सांगतात, पण निवडणुकीच्या टायमावर एखाद्या विशिष्ट पक्षाच्या फायनान्स घेतात किंवा एखाद्या विशिष्ट पक्षाच्या लावणीला बांधल्या जातात.
नक्कीच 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 तुमचा जो प्रश्न आहे ना तो खरंच तो आतापर्यंत घडलेला आहे, पण ही संघटना जेव्हा राजकीय भूमिका घ्यायची असेल ना तर आम्ही आमची स्वतंत्र घेऊ, कुठल्या पक्षाला पाठिंबा देणार नाही.
बेरोजगारांना तुम्ही कोणत्या शासकीय योजनेमार्फत तुम्ही स्वावलंबी करणार आहे?
बेरोजगारांच्या बाबतीत, महिलांच्या बाबतीत उमेद नावाचा बचत गट आहे त्यांच्या बाबतीत आहे आणि आपले सीएमच्या माध्यमातून जेवढे काही 10 लाख रुपयाच्या आतले लोन देता येतात गव्हर्नमेंट स्कीम मधले ते आपण मिळवून देणार आहोत. त्याची एक आपली स्वतंत्र सीएची टीम आहे.
सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणाचा मोठा विषय आहे, याबाबत आपलं संघटनेचं मत?
मी 2011 पासून शिवबा नावाच्या संघटनेत चळवळीत होतो आणि मी मराठा आरक्षणा चळवळीत मी खूप सक्रिय आहे आणि त्या चळवळीतही मी काम केले, आताही आंदोलनात काम केले, माझं इथून पुढे मराठा आरक्षणाविषयावर काम चालू राहणार.
मराठा आरक्षणाचा विचार जर आला तर आपण जर पाहिलं तर मराठवाड्यातून सुरुवात झालेली आहे, बरोबर आहे. आणि सत्तावन्न मोर्चे असतील, पुन्हा आता जरांगे पाटील आता पुन्हा दिसून आले किंवा त्यांच्या माध्यमातून तरी आता सगळ्यांना आरक्षण मिळेल. विनोद पाटील आणि जरांगे पाटील या दोघात तुम्हाला काय वाटतं, हे कमी पडले असं वाटतं तुम्हाला?
नाही, दोघंही कमी नाही पडले, त्यांच्या त्यांच्या परीने ते काम करतायत आणि त्यांनी त्यांचं काम कसं अजून थोडं व्यवस्थित करायला पाहिजे होतं एवढं सांगू शकतो.
लाखो समाज त्यांच्या पाठीशी आहे, तर तुम्ही असं वेगळं का निवडलं नाही?
ते बघा, समाजात आज मराठा आरक्षण पाहिजे, पण समाजाचे जे वातावरण ढवळीत झालंय त्याचा पण थोडा विचार करायला पाहिजे. आरक्षण कसं पद्धतीने सोप्या पद्धतीने घेता येईल हे आपण सर्वांनीच विचार केला पाहिजे. विनोद पाटील असतील, जरांगे पाटील असतील किंवा आम्ही पण असतो, जेणेकरून वातावरणही दूषित होणार नाही आणि मराठा समाजाला आरक्षण पण मिळेल.
सोपी पद्धत नेमकी कशी आहे?
तुमचं जे प्रतिष्ठान आहे ते एका विशिष्ट समाजापुरतं, जातीपुरतं मर्यादित राहणार का सर्व समावेश राहणार?
आमचं प्रतिष्ठान छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन आहे. 18 पगड जाती आणि 12 बलुतेदारांना एकत्र घेऊन काम करणार आहे.
आता तुम्ही ते युवकांना सांगितलं नाही, मग कोणते युवक असतील ते? की सर्व जाती धर्माचे युवक असतील, फक्त मराठा समाजाचे युवक असतील?
नाही नाही, सर्व जाती धर्माचे असतात.
तुम्ही तुमचा अजेंडा सांगितला युवकांना टार्गेट करून, महिला असतील किंवा वयोवृद्ध असतील यांच्या प्रश्नाबाबत तुमची संघटना काम करणार आहे का?
हे बघा, महिलांबाबतीत मी आताच सांगितलं की उमेद नावाची सरकारची जी योजना आहे त्याच्या माध्यमातून बचत गटाच्या माध्यमातून आपण कार्य करणार आहोत. आणि राहिलं वयोवृद्धांसाठी तर तो आपल्या आई वडिलांसारखे आहे, त्यांच्यासाठी आमच्या त्यांनी संघटनेच्या वतीने आतापर्यंत जे काही कार्य होते ते आम्ही पूर्ण केले. बऱ्याचशा म्हणजे औसा तालुका आहे लातूरमध्ये, तिथे एका महिलेच्या 150 डायलिसिसची व्यवस्था करून दिली. त्यानंतर आम्ही उमरी तालुक्यात केलं, एका मुलाच्या डोळ्याचं ऑपरेशनचं काम होतं ते आम्ही आमच्या स्वखर्चातून केलं, किंवा जिथं 4-2 आम्ही काही कॉन्ट्रॅक्टर लोक आहेत त्यांच्या माध्यमातून काही कामं केलं.
जरांगे पाटील यांच्या भूमिकेवर तुम्ही सहमत आहात का, जे त्यांनी घेतली सर?
जरांगे पाटलाच्या भूमिकेला सहमत नाही, जरांगे पाटलाच्या आंदोलनाला सहमत आहे, कारण त्यांनी मराठा समाजासाठी आंदोलन केलं.
आरक्षणाच्या मागणीला तुमचं म्हणजे पाठिंबा आहे का?
कशाला?
त्यांच्या आरक्षणाच्या मागणीला तुमचा पाठिंबा आहे का?
आहे ना आरक्षणाच्या मागणीला पाठिंबा.
नाही, संभाजी ब्रिगेड
ओबीसीतून ते मागता, ओबीसीतून आरक्षण पाहिजे, सरकारने 10% वेगळे त्या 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 भूमिकेबद्दल सांगा.
नाही, मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. तुम्ही कसं देताल याच्याशी आम्हाला काही म्हणणं नाहीये. मराठा समाजाला पाहिजे तेवढं आरक्षण दिलं पाहिजे.
सरकारने 10% दिले, म्हणजे 10% सरकारच्या त्या
10% ते पण 15%च्या आतमध्ये बसू शकत होतं ना. 14 करायला पाहिजे होतं, 13 करायला पाहिजे होतं. सरकारची पण भूमिका पाहिजे होती ना.
जरांगे पाटील ओबीसीतूनच मागतायत, मग या भूमिकेकडे कसं बघता तुम्ही?
हो, बरोबर.
नाही, ओबीसीतून त्यांच्या नोंदी सापडतील ना, त्यांना ओबीसीतून द्यायलाच पाहिजे ना. ओबीसीचाही त्या गोष्टीला विरोध नाहीये.
सगळे सोयरे जे त्यांनी मेन प्रामुख्याने मागितले होते.
तो त्यांचा विषय वैयक्तिक.
साहेब, एकीकडे आपण म्हणताय 18 पगड जातींना बरोबर घेऊन सैनिक आपण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.